गोबेल्सची_घुसखोरी. मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्रच बसले आहेत. कोण? गोबेल्स. मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्रच बसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, तशी गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी, फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यांच्यावर त्यांचा विश्वास गाढ असतो. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यावर त्यांचा विश्वास गाढ असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर, गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. हिटलर नक्की पडद्याआड असतो.